आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. आई वडिलांना भेटण्यासाठी गावी आलेल्या दोन सख्या भावांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू. साखर कारखाना व देवाडा दरम्यान अज्ञात वाहनानं स्कूटीला धडक दिल्याने दोन भावांचा मृत्यू झाला. प्रज्वल कृष्णकुमार साठवणे वयवर्ष 20 व निखिल कृष्णकुमार साठवणे वर्ष 22 अशी मृतांची नावं आहेत. करडी येथील कृष्णकुमार साठवणे यांची प्रज्वल आणि निखिल ही दोन मुलं बाहेरगावी शिक्षण घेत होती. दोघेही काही दिवसांपूर्वी आई वडिलांना भेटायला गावाकडे आली होती. शुक्रवारी दिनांक 13 रोजी दोघे भाऊ दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास स्कूटी क्रमांक MH 36 AD 2729 देवाडाकडे जात होते. साखर कारखान्याच्या जवळ भरधाव वेगात आलेल्या अज्ञात वाहनानं त्यांच्या स्कूटीला धडक दिली. यात प्रज्वल साठवणे याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर निखिल साठवणे हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी भंडारा येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातामुळे साठवणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची करडी पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली असून पुढील तपास ठाणेदार विलास मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहेत.